4 डिसेंबर 1956च्या रात्री नानकचंद रत्तूंनी टंकलेखनाचे काम 1 वाजेपर्यंत केले होते आणि ते त्या रात्री बाबासाहेबांच्या घरीच झोपले होते. 5 डिसेंबर 1956च्या सकाळी नानकचंद रत्तू लवकर उठले तेव्हा बाबासाहेब झोपले होते असे त्यांना दिसले. बाबासाहेब सकाळी 8 वाजता उठले तेव्हा नानकचंद रत्तू बाबासाहेबांसोबत बोलले व आपल्या कामाला गेले. सविता आंबेडकर डॉक्टर मालवणकरांसोबत काही खरेदीसाठी दुपारी 1 वाजता बाजारात गेल्या होत्या. सुदामा गंगावणे ह्या स्वयंपाक करणाऱ्याने बाबासाहेबांना चहा करून दिला होता. त्यानंतर जैनांचे प्रतिनिधी बाबासाहेबांच्या भेटीस आले होते. त्यांनी तब्येतीची चौकशी केली होती. बौद्ध धर्म आणि जैन धर्म या विषयावर त्यांनी बाबासाहेबांसोबत चर्चा केली होती. नानकचंद रत्तू बाबासाहेबांच्या पायाला.